माधवनगर तालुका मिरज येथील 16 वर्षीय युवक उमर फजल पठाण वय 16 राहणार कॉटन मिल चाळ माधवनगर याला शनिवारी 12 जुलै रोजी दुपारी 3:30च्या सुमारास मृतावस्थेत शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्याचा हा मृत्यू संशयास्पद होता. मात्र उत्तरीय तपासणीत त्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं समोर आलंय. पण आत्महत्येचं कारण अजून समजू शकलं नाही. पोलिसांनी याबाबतची दिलेली अधिकची माहिती अशी: माधवनगर येथील कॉटन मिल चाळीत उमर पठाण हा कुटुंबासह राहत होता. शनिवारी दुपारी त्याचा कौटुंबिक कारणातून आईसोबत वाद झाला होता. त्यानंतर 3:30च्या सुमारास त्याचा मृत्यू झाल्याचं समोर आले. त्याला तातडीने शासकीय रुग्णालयात नेण्यात आले. रुग्णालयातील पोलिसांनी काही संशयास्पद गोष्टी आढळल्याने त्यांनी याची माहिती संजयनगर पोलिसांना दिली. पोलीस निरीक्षक बिजली आणि पथकाने कुटुंबियांकडून माहिती घेतले. मात्र कुटुंबातील व्यक्तींकडून वेगवेगळी उत्तरे आल्याने पोलिसांनी मृतदेह उत्तरीय तपासणीस पाठवलाय. रात्री उशिरा उमर याच्या मृतदेहाच्या उत्तरीय तपासणीचा अहवाल समोर आला. त्यात त्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं समोर आले. पण त्याने आत्महत्या का केली याचं नेमकं कारण अजून समजू शकलं नाही. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत.